बोलाय कोणाला येत नाही वय रे.
काय
हा काय म्हणत होता त्यांना हा त्या मॅडमला ह्याला बोलाय येत नाही हा?
काय? काय अरे.
ह्याला काय काय होतं अजून ह्याच्या तोंडावर एक एक लाख रुपयाचं प्लॅस्टिक ओतलंय हा काय सांगत होता रे अजून हा?
नाही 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 त्यांना जर सांगितलं असतं की तुला बोला येतं त्यांनी रुपये दिला असता का रे हा?
अरे पाया दिला असता का म्हणून सांगतोय अं, ह्याला लहानपणापासून कडक खांद्यावर मी सांभाळलाय म्हणून आणि मला कडक खांद्यावर सांभाळलाय तू किती वर्षाचा आणि मी किती वर्षाचा आहे?
अरे गाना असं म्हणायला लागतं तेव्हा तर कुठं माणसं पैसे देतात रुपये दिल का कोण काय का गाना तू एक बोलायला लागलाय
मग तुला पैसे मिळाव म्हणून तू काय बी सांगणार होय माझं माझ्यासाठी आहे का आणि अरे पण अरे म- म-
अरे म्हणजे ही पैसे काय माझ्यासाठी आहे का कुणासाठी चालले ही नाही नाही कुणासाठी चालले मग ही तू घे आणि तुझं तू पन्नास हजार गोळा कर आणि दी त्याला नाही नाही लगा चेअरमन लगा तुझा गाळा खाली केलाय म्हणून लगा मी एवढं करतोय
अरे आ तसं नाही अरे तसं नाही तुझ्यासाठी चाललंय पण समजा कदाचित समजा त्यांच्याकडे एखादी पाहुण्याची मुलगी बिलगी असली आणि तर त्यांना समजा मला मुलगी द्यायची असली ती कसं देतील मग ह्याला बोलाय बी आहे ना ऐकायला बी आहे ना म्हणल्यावर
एक तर तू आधी एक ठरव तुला तुझा गाळा पाहिजे का तुला लग्नाला बायको पाहिजे तू ठरव आणि मला तसं सांग नाही तर माझं मी जातो मुंबईला नाही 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 माझं मी जातो इधर तुझं तू.
नाही नाही अरे तसं नाही आधी मला गाळाच पाहिजे अरे पण दुसरं काहीतरी सांग की का मग ह्याला बोलाय येत नाही ऐकाय येत नाही का हे कुठं सांगण्याची पद्धत असते याला का आ, दु- दुसरं काहीतरी सांग की ह्यो हुतकुरी हुशार आहे अं, न- म- म- ह्याच्या बी पार्टनर मध्ये संस्था आहे म्हणून.
नाही नाही तसं नाही म्हणजे कसं? मग काय सांगू बरं आणि मग ती म्हणते हुतकूर आहे म्हणल्यावर काम करायला काय होतं याला भिकाच्याला मागतोय मग काय म्हणू
म्हणजे मी तू भीक मागतोय का मी मागतोय
अरे का ना तुला पुढं करून मी भीक मागतोय का ना तुला नाही कळायचं ह्या धंद्यात असंच वागायला लागतं का ना?
काय नकोस का सांगू मला तुला का लय पैसे
काय सांगू नको म्हणजे अरे मग लागा तुझं तू बघला का म्हणजे तुझ्यासाठी करायचं एवढं आणि तुला का मला असंच करतोय वे बुटन बीट मारतोय का ना तुला शोभलं पाहिजे
अरे अरे तसं नाही का आमिर पण मला काही कसं वाटतंय तू सांग बरं प्लॅस्टिक थापलंय एक लाख रुपयाचं
काय? काय म्हणलं म्हणून काय
काय रे इथं भांडणं लावले ते वाद घालत बसलाय जावा
अ, वा
नाही वाद नाही
ना आपापल्या घरी
वा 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 वा
आत्ता बोला येत होतं ना आत्ता भांडणं करत होता ना आता लगेच काय झालं
वा वा
अहो काका तू त्याला बोला येत नाही अहो
हा.
बोलायत नाही आता ऐकायला तुम्हाला बोलता येतं ते.
वा वा
नाही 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 त्याला लहानपणापासून बोला येत नाही हो काय झालं माहिती काका आमची एक संस्था आहे अनाथ मुलांची त्या संस्थेसाठी आलोय हो
होय हां. बर हां.
वा
बर
जरा थो- थोडी तुमची मदत पाहिजे होती आम्हाला हा, द्या ना.
तुम्हाला मदत पाहिजे का किती पाहिजे
अं, काय तुमच्या हाताने तुमच्या सढळ हाताने मदत करा
बर. आता पैसे नाही तर मोबाईलमध्ये आहे तर काढतो मोबाईलमधनं बाहेर
ऑनलाईन नाही ना घेत आम्ही
अ, वा
ऑनलाईन नाही मोबाईलमधनं बाहेर काढतोय
हा हा पाकिटात ठेवल्यात वय
वा वा. हा वा
हो हो.
बर बर
वा वा
अनिल पाया पड पाया पड पाया पड नाव सांग
अ, वा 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 अ,
भांडण करू नका परत इथं
नाही नाही पाया पड डोकं टेकव पाया पड असल्या माणसाचं पाया पडायचं असतं डोकं टेकव बाळा पैसे दिले त्यांनी आपल्याला पड आशीर्वाद आहे काका आ, नाव सांगा तुमचं
वा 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 अ, वा वा. वा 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 वा. वा.
आदिनाथ दडस
आदिनाथ दडस चालतंय येतो येतो हा
हा
हा.
चाल
भांडणं करू नका परत
हा वा वा
नाही
हा हा आता जावा आपापल्या घरी.
हा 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 हा.
हो हो.
चला चला.
वा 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 वा.
अजून आपल्याला अख्ख्या गावात फिरायचंय, लक्षात राख. कळलं का? आणि एक लक्षात घे, तोंडात एक अक्षर काढायचं नाही. सगळ्या माणसांना वाटतंय तुला बोला येत नाही म्हणून आपल्याला पैसे देतात, कळलं ना तुला? तू काय कर माहितीये का, ह्या झाडाच्या सावलीपाशी थांब, ये तुम्ही. हा, कुणी काय बोलले की काय बोलायचं?
वा वा.
हा कसं
वा. वा वा वा.
इथंच थांब जाऊ नको कुठं.
हा.
हा.
आईला बाबा बाबा करून सकाळपासून भूक लागली या. काय करतो माहितीये का, ह्यो यायच्या आधी पहिलं आहे ना काहीतरी खाऊन घेतो. आईने माझ्या पन्नास रुपये दिल तर ते बी वासुदेवाला सकाळच्या पारी दिलं. असू दे की. वा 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 वा
काय
वा वा वा
प- पैसे
वा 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 वा
थांबा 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 देतो.
वा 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 वा
हा देतो, हा, देतो. थांबा थांबा देतो थांबा देतो.
वा वा वा
हा.
वा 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 वा
माझ्यासाठी बोला येत नाही ना स्वतः अन्नाचा कण खात नाही पण माझ्यासाठी सगळं भजी असू द्या वडापाव असू द्या सगळं आणून देतो काय झालं काका माहितीये का
वा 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 हा. वा हा.
बर हा.
आमची एक संस्था आहे हो असल्या पोरांची असली पोळ असली पोरं आम्ही आमच्या संस्थेत सांभाळतो हो.
अरे वा छान आहे
वा वा वा
बर बर नाही नाही का?
काय येत नाही हो आणि त्याच्यासाठी काय माहिती का आम्ही आपल्या तुमच्या गावात आलोय डोनेशन साठी काय तुमची मदत होईल तर द्या की आम्हाला
हा.
वा
या असल्या पोरांसाठी हो, बाकी काय नाही.
बर बर चालतंय की.
वा
हा, तिकडे दे.
हो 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 अच्छा असू दे असू दे असू दे चालतंय काय अडचण नाही.
वा
तू
वा वा
तुमची कुठली संस्था काय
अनमोल रतन म्हणून आपली संस्था आहे हो असल्या पोरांची डोनेशन द्या ना.
बर बर चांगलं चांगलं आहे चांगलं आहे देतो की तुम्हाला हा हो का दोनशे रुपये बरं बरं चालेल
हं. दोनशे रुपये हं.
वा वा हा.
हे धर नाव लिहून घेऊन दे त्यांचं नाव सांगा का तुमचं
हा
घ्या की आपलं हॉटेलचं नाव घ्या दुधेश्वर हॉटेल म्हणून बर.
मला सांगा बर दोनशे रुपये चला येतो हा
वा
हा चालतंय राम राम
हं.
वा
राम राम हो नक्की नक्की नक्की
अशीच सेवा करत जा
वा
हा ना इकडे पाया पड पाया पाया हा पड असं
हा. वा
राहू द्या, राहू द्या, असू द्या, असू द्या.
वा
हा, पाया पाया हा दर्शन घ्यायचं रे हा हा चला.
वा वा वा.
वा वा आमिर हे कस काय ऍक्टिंग करून आणलं का ना आपल्या दोघाला वडापाव लय भूक लागली होती काय म्हणलं होतं?
तुला काय म्हणलेलं मी तुला काय म्हणलेलं मी तिथनं हलू नको म्हणलेलो कशाला गेला तू
अरे अरे पण म्हणलं हे आपल्याला भूक लागली ना का सकाळपासनं मग अरे मग तुला का रुपया बी देणार आणि खायला बी काय घाला ना नुसतं ब्या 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 करायला होतोय कवर ब्या ब्या करायचं मी
हं, आपल्याला वय का तुला भूक लागली वय रे कवर बे करायचं अरे तुला का चांगल्या हॉटेलमध्ये जेवाय घालणार तू पण आज दिवसभर आहे ना उपाशीच राहायचं हा उपाशीच राहायचं नियम तोडायचं नाही नियम तोडायचा नाही काय म्हणलं तुला मी कुणी विचारलं तर कसं बोलायचं?
होय. उपाशी होय अरे तसं नको करू लागा अ, व्या व्या.